तर सध्या आम्ही रामेश्वरमध्ये आलेलो आहोत आणि हे बघू शकता रामेश्वरचा सुंदर परिसर आणि हे आपले जिगरियार.
मित्रांनो, शिरवळमध्ये रामेश्वर मंदिराजवळ आल्यानंतर नदीच्या पलीकडे असणाऱ्या एका टेकडीवर निरागस असं एकटंसं झाड आहे. खूप वर्षापासून ते झाड आम्ही पाहतोय.
तर मित्रांनो, सध्या आपण ते झाड आत्ता तुम्ही जे पाहिलं त्या झाडाला आपण भेट देण्यासाठी जात आहोत. जवळपास मित्रांनो ते झाड दहा एक किलोमीटर अंतरावर आहे. आपल्याला जवळपास सारोळ्यावरून असा टर्न मारून घेऊन जावं लागणार आहे. सो जाऊयात मित्रांनो, चला चला गाडी काढा. कितीला आहे म्हटलं तुम्हाला?
चौथी.
मराठी शाळेत ना? चांगलं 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 शिक मग. हा जाऊ का?
बाय.
बाय बाय, चला.
maharashtra तील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब नक्की करा. त्या झाडाला भेटायला आज आम्ही जात आहोत. न त्याच्या दिशेने जाण्याचा प्रवास सुरू झाला. bhor तालुक्यात राजापूर गावामध्ये असणाऱ्या एका टेकडीवर हे झाड आहे.
खूपच दिव वर्षापासूनच ते स्वप्न होतं मित्रांनो, तर ते आज पूर्ण होतंय. चला. आणि छत्रपती शिवाजी महाराज उद्यान हे बघू शकता तुम्ही. दुपारचे अकरा वाजून चार मिनटं झाले अख्खे. चला काका. तर धनंजय भाऊच्या गाडीतली हवा संपलेली आहे असं कळतंय.
सध्या आपण नीरा नदीवरील सारोळे या ठिकाणी असणाऱ्या पुलावरून जात आहोत. या गावातच एका मित्राचं कपड्याचं दुकान असून त्याला भेटून पुढचा प्रवासाला जाणार आहोत.
हा ब्रिज आहे आणि ह्या ब्रिजच्या समोर तर हे आपले मित्र संतोष भाऊ निकम, नमस्कार.
कॅमेरा लावला ते पुढे आहे का?
चालू आहे.
घेतला का? शाबास. तरी म्हणलं कॅमेरा कसा काय चालवला? कल्याण कल्याणच आमचा
सारोळ्यामध्ये आपल्या भावाचं दुकान आहे जिजाई कलेक्शन, तर सर्वांनी आवश्यक कपडे वगैरे घेण्यासाठी इकडे यावं.
नाही आदर.
चालते मग, चला येऊ का भेटू, चला. सारोळ्यामधल्या ब्रिजमधूनच आपण वीर या गावाच्या दिशेने निघालोय, कारण आपल्याला जायचे राजापूर, राजापूरमध्ये. तर हे एक कार्यालय छोटंसं शिवमंगल लॉन्स, तर त्याच्या अगदी समोरच छोटासा डोंगर आहे, ते बघू शकता समोर, ते बघू शकता मित्रांनो. आणि इथून एक असा आतमध्ये रस्ता गेलेला आहे, त्या रस्त्यावरून आपण जात आहोत. तर हे बघू शकता असा कच्चा रस्ता आहे आणि पुढचा रस्ता जो जातो तो डायरेक्ट राजापूर या गावामध्ये, bhor तालुक्यातील राजापूर हे गाव. तर आपण इथे जरा सावलीला गाडी लावूयात आणि ह्या थोडासा डोंगर चढून वरती जाऊयात. तर मित्रांनो दहा किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर आम्ही आमच्या डेस्टिनेशनला आलेलो आहोत. तर हे आम्ही चौघजण आलोय. सो थोडंसं एक पाच मिनिटं मित्रांनो चालत जावं लागणार आहे आणि त्यानंतर थेट आपण डोंगरावरती पोहोचणार आहोत. सो चला. कडक एकदम कडक ऊन पडले मित्रांनो, जवळपास साडे अकरा वाजलेले आहेत.
तर हा सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. खूपच सूर्य बघा डोक्यावर आलाय, कडक एकदम ऊन, खूपच गवत वाढले. आणि हेच ते मित्रांनो ते झाड, हेच झाड पाहण्यासाठी आपण जवळपास दहा किलोमीटर अंतरावर आलेलो आहोत. इथे आल्यानंतर मित्रांनो हे आपल्याला छोटंसं वारूळ पाहायला मिळाले. म्हणजे काही वर्षापूर्वी मित्रांनो हे झाड खूप मोठं असं पसरलेलं होतं. ह्याच्या फांद्या अशा छाटलेल्या दिसून येतात. खूपच सुंदर असं झाड आहे. शिरवळमधील रामेश्वर पासून जवळपास हे एकदम खूप छोटं झाड आपल्याला निदर्शनास येतं आणि या झाडापाशी आपण आज आलेलो आहोत.
पिंपरणीचं झाड आहे.
सर हे झाड कशाचं आहे परत सांगा.
पिंपरणीचं.
हे वडाच्या झाडासारखेच याला अशा पारंब्या आलेल्या आहेत, हे बघू शकता.
पारंब्या.
या ठिकाणाहून समोरच पांडवदरा दिसून येतो. तसेच Shirwal M I D C पाहायला मिळते. पुणे आणि satara जिल्ह्यांना विभागणारी हीच ती नीरा नदी म्हणजेच आपली नीरामाई. आणि हा संपूर्ण असा शिरवळगावचा परिसर.
तर बराच वेळ झाला झाडापाशी थांबलोय. तर हे आपले दोन मित्र बघू शकता, फोटोशूट सुरू झालेलं आहे. कॅमेरा आणलाय मी आणि चाललंय यांचं कार्यक्रम. हे बघू शकता, फोटोचं बटन पण दाबता येत नाही हो, पण काय करायचं आता. हे बघू शकता कॅमेरा. तर मित्रांनो आता परतीचा प्रवास सुरू झालाय. झाडाला आपण बाय बाय करूयात आणि निघूयात आता आपल्या दुसऱ्या लोकेशनला. खूपच भारी वाटलं आज मित्रांनो. तर चला मित्रांनो जाऊयात आपण आपल्या गाडीजवळ आणि तिथून एक दुसरं एक लोकेशन आहे, त्या लोकेशनला सध्या आपण जाणार आहोत. तर ते लोकेशन पण आपण पाहूयात. तर चला या मागे.
तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओचा पुढील भाग लवकरच येईल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.